कागल तालुक्यातील बोरवडे विद्यालयात दसरा महोत्सवानिमित्त महाराष्ट्रीयन संस्कृतीचं दर्शन घडवण्याचा उपक्रम पार पडला. विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि शिक्षक यांनी पारंपरिक वेशभूषा परिधान केली होती. तसंच मराठमोळ्या संस्कृतीचं दर्शन घडवणारे सांस्कृतिक कार्यक्रमही पार पडले. कागल तालुक्यातील बोरवडे विद्यालयात दसरा महोत्सवानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. पारंपरिक वेशभूषा दिन शाळेत साजरा करण्यात आला. यानिमित्त विद्यार्थिनींनी नऊवारी तसंच सहावारी साडी, नाकात नथ आणि विविध अलंकार परिधान केले होते. तर विद्यार्थ्यांनी सलवार, कुर्ता, तीन बटणी शर्ट, विजार अशी वेशभूषा केली होती. विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी केलेल्या वेशभूषेनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. या वेशभूषेतून मराठमोळ्या संस्कृतीचं दर्शन घडलं. तसंच सांस्कृतिक कार्यक्रमाचंही आयोजन केलं होतं. गरबा, दांडिया, लोकनृत्य, मराठमोळी लावणी, देवीची गाणी आणि विविध लोकनृत्य विद्यार्थ्यांनी सादर केली. रेश्मा देवर्डेकर, राधिका शिंदे, रेखा मांगोरे, गीता बलुगडे, आनंदी पाटील, माधुरी साठे यांनी दसरा महोत्सव यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. यावेळी मुख्याध्यापक AR. Warke, ED. Ghorpade, PD. Warke, SD. Bachate, Sambhaji Jitkar, Shridhar Kamble, Krishnath Sathe, Vilas Kamble, Mansingh Jathar उपस्थित होते.